आई बाबांची ती एकुलती एक मुलगी होती. तिला लहान वयातच शिक्षणाची फार आवड निर्माण झाली होती. शाळेत प्रत्येक वर्षी ती पहिल्या क्रमांकावर येऊ लागली, त्यामुळे तिच्या आई वडिलांना फार आनंद होत होता. आणि ती लग्नाच्या 6 वर्षांनंतर जन्माला आली होती, त्यामुळे तिचे प्रेम तर अजूनच चांगले वाढले होते. आई बाबांनी तिचे नाव योगिता ठेवले होते. योगिताचे आई बाबा फार कष्ट करायचे. त्यांच्याकडे स्वतःची शेती नव्हती, त्यामुळे ते दुसऱ्यांच्या शेतात काम करायला जायचे. घरची परिस्थिती खराबच होती, पण तरीसुद्धा ते आपल्या मुलीला कुठल्या गोष्टीची कमी करत नव्हते. जेव्हा कोणी योगिताच्या गोष्टी तिच्या आई बाबांना सांगायचे की तुमची मुलगी फार हुशार आहे, आणि ते ऐकून तर योगिताचे आई बाबा फार खुश व्हायचे. हळूहळू योगिता मोठी होऊ लागली आणि तिची शिक्षणाची असलेली आवड अजूनच वाढू लागली. आई बाबांनी विचार केला की आपण फार कष्ट करू, पण मुलीला चांगले शिक्षण देऊ. तसेच योगिताने ठरवले होते की तिला शिकून फार मोठे व्हायचे आहे, कारण घरची परिस्थिती तिच्या डोळ्यासमोर होती. आता योगिताने 10वी चांगल्या क्रमांकाने पास केली. गावात सर्वत्र तिचा नावाचा जल्लोष झाला. तिचे आई बाबा तर फारच खुश होत होते, पण मुळातच तिच्या बाबांना समजले की आता त्यांची तब्येत अगोदर सारखे बरोबर राहत नाही. तरीसुद्धा ते कोणाला न सांगता आपले कामे करायचे. पण कधी कधी योगिताला तिच्या बाबांची स्थिती समजू लागली. आता योगिता 12वी पण फार चांगल्या गुणाने पास केली आणि तिला आता शिक्षणासाठी गावाच्या दूर जायचे होते. आई बाबांनी कसेतरी पैसा गोळा करून तिची ॲडमिशन शहरात करून दिली. आता योगिताचे रोज कॉलेजला जाणे सुरू होते. असेच काही दिवस निघून गेले, पण एक दिवस तिच्या बाबांची तब्येत फारच खराब झाली आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले. योगिताला ही गोष्ट माहीत होताच तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. योगिता लगेच हॉस्पिटलमध्ये आली. आता ती कुठे न जाता फक्त आपल्या बाबासोबत राहायची. काही दिवस राहून त्यांना हॉस्पिटलमध्ये सुट्टी झाली, पण डॉक्टरांनी त्यांना आराम करायला सांगितले. योगिता म्हणाली, आता बाबा मी कुठे जाणार नाही आणि तुमच्याकडे थांबेल. बाबा म्हणाले, तू आपल्या शिक्षणाकडे लक्ष दे, मला काहीच झाले नाही. पण बाबांच्या चेहऱ्याकडे बघून तिला सर्व समजत होते. योगिताचे आता मन कुठेच लागत नव्हते, कारण तिच्या बाबांची स्थिती तशीच होती. इकडे आईचे पण टेन्शन वाढले होते. आता योगिताचे कॉलेजमध्ये जाणे सुद्धा बंद झाले होते आणि विचार केला की गावातच कुठेतरी काम शोधायचे, कारण घरात अनेक गोष्टीची टंचाई भासत होती. त्यात बाबांना पण पैसे लागत होते. योगिताचे आता शिक्षणाकडे मन लागत नव्हते आणि तिने विचार केला की गावातच काम करायचे, कारण तिला घरची परिस्थिती दिसू लागली होती. त्यातल्या त्यात आई सकाळी कामाला गेली की सायंकाळी यायची आणि कामावरून आल्यानंतर ती पूर्ण थकून जायची. त्यामुळे तिला घरचे काम करायला बरोबर जमत नव्हते. म्हणून योगिता घरचे पण काम करू लागली. कधी कधी योगिताला तिने बघितलेल्या स्वप्नाबद्दल फार विचार यायचा, पण सध्या आपल्या स्वप्नाला दूर ठेवून परिस्थितीशी झुंज देत होती आणि ती एका ठिकाणी गावात कामाला लागली. योगिताला तिच्या मैत्रिणी म्हणायच्या की तू फार हुशार आहेस, तरी तू शिक्षण का सोडत आहे? पण योगितालाच माहीत होते की तिच्या घरची परिस्थिती काय आहे, कारण ती जर कामाला नाही गेली तर घरची परिस्थिती अजून खराब होईल.
तसेच घरी आल्यानंतर बाबांची देखभाल करू लागली. आई जेव्हा योगिताकडे पाहायची तेव्हा तिला फार वाईट वाटायचे, कारण योगिताने फार स्वप्न बघितले होते. काही वेळानंतर बाबांना थोडे बरे वाटू लागले, म्हणून बाबा म्हणाले, योगिता, तू आपल्या शिक्षणाकडे लक्ष दे, मी आता बरा आहे. पण योगिताला माहीत होते की तिचे बाबा पूर्णपणे बरे झाले नाही. पण आई बाबांच्या हट्टामुळे आता योगिता कॉलेजला जाऊ लागली आणि वेळ मिळाला की अभ्यास पण करायची. हळूहळू दिवस जाऊ लागले आणि योगिताचे बाबा आता कामाला जात होते, पण योगिता आता सुद्धा गावातच कामाला जात होती, कारण त्यांच्याकडे हवा तसा पैसा नव्हता. पण तिच्या मनात एक जिद्द होती की तिला फार मोठे व्हायचे आहे. त्यामुळे ती रोज जास्त वेळ अभ्यास करायची. सोबत आता कॉलेजला पण नेहमी जात होती. ती आपल्या कॉलेजच्या मैत्रिणीसोबत आपल्या भविष्याच्या गोष्टी करायची, पण योगिताचे कौशल्य हे फार वेगळे होते. आता योगिता अनेक ठिकाणचे फॉर्म सुद्धा भरत होती आणि तिने एक दोन पेपर पण दिले, त्यात तिला यश आले नाही. त्यामुळे योगिताचे मन आता कुठे लागत नव्हते, कारण एवढा अभ्यास करून सुद्धा ती आज यशस्वी झाली नव्हती. योगिताचे बाबा म्हणाले, तू काळजी करू नको, फक्त आपल्या अभ्यासाकडे लक्ष दे. हे तर आयुष्य आहे आणि यात सुख दुःख येणारच, पण दुःखाला दूर करून सुखाकडे लक्ष दे, एक ना एक दिवस तुला यश नक्की मिळेल. बाबांच्या काही गोष्टी ऐकून योगिताला अजून चांगले वाटले आणि ती परत आपल्या अभ्यासाला लागली. जवळपास 2 वर्षानंतर योगिताने एक परीक्षा पास केली आणि एका चांगल्या नोकरीवर लागली. आता योगिता नोकरीवर लागल्यामुळे तिचे आई बाबा फारच खुश होते. गावात पण तिचे नाव झाले होते. खरं तर अशा परिस्थितीत योगिता सारखे अनेक लोक खचून जातात, पण योगिता कधी खचली नाही. तिने कधीच हार न मानता परिस्थितीशी झुंज देत होती, त्यामुळे आज ती चांगल्या नोकरीवर आहे. मित्रांनो, परिस्थिती आपल्याला फार काही शिकून जाते, पण त्यावेळेस न घाबरता त्याच्या समोर जाणे महत्त्वाचे असते. कथेला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.